महिला ज्या आहेत ना, म्हणजे महिलांचा मुळात स्वभाव एक थोडा भावनिक असतो. ती एक आई पण असती, बहीण असती, मग त्या इमोशनल असतात, तर कुठेतरी तिचा ह्या स्वभावाचा पण फायदा घेताना दिसतात ते. जी आहे ना, आत्ताची आपली महिला ही एकदम सक्षम झालेली आहे, पुढे आलेली आहे, शिकलेली आहे, पण ती शिकलेली असली तरी ती सुरक्षित नाही राहिली देशामध्ये. म्हणजे महिलांवरती फार ती लहान मुलगी असो नाहीतर ती एजेड बाई असो, म्हणजे तिचं वय, तिचं रंग रूप हे काहीच मॅटर करत नाही, तर तिच्यावर अत्याचार होतात. मग फक्त बलात्कारच नाही.
नमस्कार, मनपा नायक मध्ये आपलं स्वागत आहे. आज जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या भागातील समाजसेविका आणि अं, कार्यकर्त्या तसेच एनजीओ त्यांचं स्वतःच आहे, एनजीओ सुद्धा चालवतात. त्यांचे अनेक काम आहेत महिलांना सपोर्ट करणारे, सपोर्टिव्ह कामं. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की जागतिक महिला दिन जरी आज असला तरी पण महिला सुरक्षित आहेत का? तर ताई, तुम्ही काय सांगणार महिलांबद्दल, काय सांगणार नेमकं?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार. आणि उद्याच्या येणाऱ्या आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त सर्व माझ्या माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही बोलल्याप्रमाणे जागतिक महिला दिन जरी असला तरी खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन हा नाहीच म्हणता यावा मला तरी वाटते, कारण की सा साजरा तर सगळीकडे केला जातो प्रत्येक क्षेत्रात. मग अगदी एन जी ओचं क्षेत्र असो, संस्थेचे क्षेत्र असो, राजकीय असो, नाही तर अगदी आता घरामध्ये पण सेलिब्रेशन केलं जातं घरगुती पण महिला दिन, पण ते फक्त एक एखादा सण असल्यासारखं साजरा केला जातो. पण महिलांना येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती कुठेच असं एकदम फोकसली ठोक रोखठोक भूमिका कोण मांडत नाहीये, पुढे येत नाहीये. म्हणजे आता जागतिक महिला दिन आपण सगळे राजकीय पुरुष मंडळी पण आता पुढे येतात, कार्यक्रम घेतात, पण महिला खऱ्या अर्थाने सुरक्षित राहिली आहे का? आता सध्या पुण्यामध्ये किती प्रकरण पुढे बाहेर यायला लागले, फक्त पुण्यात नाही तर ऑल ऑफ पूर्ण देशामध्ये. म्हणजे महिलांवरती फार ती लहान मुलगी असो नाहीतर ती एजेड बाई असो, म्हणजे तिचं वय, तिचं रंग रूप हे काहीच मॅटर करत नाही, तर तिच्यावर अत्याचार होतात. मग फक्त बलात्कारच नाही तर मग तिच्यावरती विनयभंग केला जातो, तिला टोमणे देऊन पण केला जातात बलात्कार, तिच्या शरीरावर कमेंट केलं जातं, म्हणजे तिचे फिगर कशी आहे त्याच्यावरती पण तिला कमेंट केलं जातं. म्हणजे हे कुठं चाललंय, म्हणजे हा देश, लोकांची मानसिकता कुठं चालली काय?
म्हणजे या ज्या गोष्टी सध्या होतात ते आता त्या अं, दिल्लीमध्ये जे हत्या अं, हत्या आणि अं, बलात्कार झाला होता त्या अं, बसमधलं, त्याला एक बारा ते तेरा वर्ष पूर्ण झाली.
हम्म
अशा गोष्टी होत राहतात. या गोष्टींचा तुम्हाला किंवा महिलांना, तुम्ही समाजसेवक आहे म्हणून तुम्हाला राग येतो का?
त्या गोष्टींचा?
नक्कीच येतोय राग. म्हणजे आता आपण म्हणतोय आजची आहे ना, आत्ताची आपली महिला ही एकदम सक्षम झालेली आहे, पुढे आलेली आहे, शिकलेली आहे. पण ती शिकलेली असली तरी ती सुरक्षित नाही राहिली आहे ना, कारण की आज अनोळखी पण, आता तुम्ही दिल्लीचं सांगितलं, पण आता पुण्यात जस्ट घडलेला प्रकार पण आहे की अनोळखी व्यक्ती आहे म्हणून ते काहीतरी विचारते म्हणून आपण एक माणुसकी म्हणून बोलतोय, तरी पण तिच्यावरती वेगळ्या पद्धतीनेच गेलं जाते. म्हणजे ती एक बाई एक माणुसकी नात्याने जरी बोलली तरी पुरुष त्याचा अर्थ वेगळा घेतो आणि वेगळीकडे वळण नेतो. आणि कसं आहे, मला असं वाटतं आता बरेच एनजीओ मध्ये मी काम करते, तर आपल्या महिला ज्या आहेत ना, म्हणजे महिलांचा मुळात स्वभाव एक थोडा भावनिक असतो. ती एक आई पण असती, बहीण असती, मग त्या इमोशनल असतात, तर कुठेतरी तिचा ह्या स्वभावाचा पण फायदा घेताना दिसतात ते, ती अडचणीत असताना हे करताना. तर मग हा काय पुरुषार्थ नसणार ना की बाबा तुम्ही फक्त जागतिक महिला दिनानिमित्त साजरा करताय, पण तिला जेव्हा खरी गरज असते त्यावेळेस कोण पुढे येत नाही. मग ती कुठेही असू, कोण आवर्जून येत नाही. मोबाईल तर सगळे वापरतात फक्त व्हिडिओ काढायला, पण तिच्यावर जर अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, तर तिच्यासाठी सपोर्टला कोण पुढे येत नाही, येत नाही.
आवाज उठवण्यासाठी कोण आलं? तुम्हाला असं वाटतं का की हे नराधम जे आहे यांना कायद्याच्या पलीकडे शिक्षा द्यावी?
नक्कीच मला तर असं वाटतंय आता खरं तर असे अशी जर घटना घडली आणि तो आरोपी दिसतोय तर त्याला तिथेच सगळ्यांसमोर त्याला शिक्षा द्यावी, त्याला मारून टाकावं, त्याला दगडफेक करावे.
काय शिक्षा द्यावी असं?
म्हणजे कुठे कायद्याच्या ह्याच्यानी त्याला जेलमध्ये नाही टाकता समाजामध्ये भर चौकात त्याची धिंड काढायला पाहिजे, जेणेकरून असं त्याला शिक्षा सगळ्या लोकांनी मिळवून द्यायला पाहिजे ना. तर हे कृत्य करताना आहे ना दुसऱ्या व्यक्तीच्या थरकपाट व्हायला पाहिजे की नाही बाबा हे
म्हणजे अरब कंट्री साईडला असे कायदे आहेत की महिलांवरती अत्याचार जर केला तर भर चौकात त्यांना अशा भयानक शिक्षा दिल्या जातात. तर अशी शिक्षा आपल्या देशात बी व्हावी असं तुम्हाला वाटतं, जेणेकरून उदाहरण सेट होईल?
नक्कीच. कारण की बघा ना, कायदा आहे, मी म्हणत नाही, शेवटी बाबासाहेबांनी आपलं संविधान लिहिलेले, आज त्या संविधानामुळं आज आपण दोघं पण बोलतोय एवढं ठामपणे आपली भूमिका मानतोय, पण कुठेतरी आहे ना ह्याचा कायद्याला पळवाट पण आहे. तर मग जो गुन्हेगार असतो ना तो बाहेर सुटलेला असतो आणि जे ज्याच्यावर अन्याय झालाय ना तो पिसला जातो या सगळ्या चक्रामध्ये. तर मग महिलांच्या बाबतीत जर अन्याय होत असेल, कुठे त्यांचा बलात्कार होत असेल, त्यांची छेडछाणी केली जाते, त्यांची फसवणूक केली जाते, त्यावेळेस आहे ना खरं तर भर चौकात म्हणजे तो जर आरोपी सिद्ध होत असेल, सगळीकडे कॅमेरे लावलेले, ते सिद्ध आहे गुन्हा, तरी पण मग ते कोर्टात जा, हे करा, प्रोसेस एफ आय आर करा, मग त्याच्या विरुद्ध कोण गवाही देणार आहे का ते शोधा, ह्याच्यात वेळ न घालवता त्याला ताबडतोब जागेवरती शिक्षा दिली ना तर हे गुन्हे घडायला कुठेतरी आळा बसायला सुरुवात होईल.
पोलिसांची भूमिका काय वाटते तुम्हाला? पोलिसांनी जास्त गस्त वाढवावी किंवा सीसीटीव्ही वाचवावं, काय वाटतं तुम्हाला? पोलिसांनी काय करावं?
अं, मला असं वाटतं पोलिसांनी अं, ज्या वेळेस फोन जातो पोलिसांना त्यावेळेस खरं तर ताबडतोब त्वरित यायला गरजेचं आहे.
त्वरित त्वरित
बरेचदा काय होतं, फोन एंगेज लागतो, फोन उचलला गेला तरी इतकी डिटेल विचारली जाते, तोपर्यंत जी घटना घडली आहे ना त्याचं थोडंसं विस्तारण होऊन गेलेलं असतं, तो व्यक्ती तिथून गेलेला असतो. मग ते क्वेश्चन मध्येच एवढा वेळ जातो ना, मग जे ज्याच्यावर अन्याय झालाय ना तो अजून मनस्तापाने अं, डगमळला जातो. मग कुठेतरी तो मग मागं पाऊल खेचतो की जाऊ द्या, मलाच सगळं करावं लागणार आहे, माझ्यावर अन्याय झालाय आणि मी कुठं शोधत बसू, मी कुठं पळापळी करू, परत समाज काय म्हणेल माझ्यासाठी.
तुमच्या एनजीओने अशा म- ज्या महिलांवर अत्याचार झाले किंवा अं, ज्यांना आधार नाही त्यांच्यासाठी काय काम काम केले?
आ, माझ्या एनजीओनी म्हणता येणार नाही, पण आपण अ, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात असल्यामुळे आणि पे- वेगवेगळ्या संस्थेला कनेक्ट असल्यामुळे ना अ, पुण्या पुणे शहरामध्ये नाही तर भरपूर भारत देशात आहे ना वेगवेगळ्या विषयासाठी एनजीओ आहेत. म्हणजे ते बाळ जन्मल्यापासून तर वयस्कर असण्यासारखं, फक्त त्या तिथपर्यंत आहे ना ती व्यक्ती पोहोचवणं खूप गरजेचं आहे. मग माझ्याकडे असे काही केसेस आले ना तर आपण अनेक संस्था ज्या ज्या का- विषयावर काम करतात त्या त्या विषयाच्या लोकांना आपण तिथपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम बनतो.
तुम्ही आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना, पुरुषांना, संपूर्ण समाजाला काय मेसेज द्याल?
मी जागतिक महिला दिनानिमित्त हा एक मेसेज देऊ इच्छिते. मला असं वाटतं की आता सध्या काळाची ही गरज आहे की स्त्रियांनी आपली मानसिकता बदलायला हवी. पुरुष प्रधान देश आहे भारत देश. आज एक उदाहरण देते मी. आज जर कुठे पुरुषाचं ठरलं मित्र मित्रामध्ये कुठे जायचंय बाहेर, तर तो काय करतो घरामध्ये, मग ती आई असो, बहीण असो, बायको असो, त्यांना काय सांगतो की बाबा मी उद्या जाणार आहे, मला जायचंय. मग तिथं कॉज प्रश्न विचारले जात नाही घरातून स्त्रियांकडून पुरुषांना. पण हेच जर एक घरातली महिला असेल, ती स्त्री असेल, तिला कुठे जायचं झालं तर तिला घरात पुरुषांना खूप प्रश्न विचारले जातात, कुठं चालली, का चालली, कशाला चालली, किती वेळ चालली, घरातली कामं कोण करणार. म्हणजे ही जी मानसिकता आहे ना ही जेव्हा बदलेल.
पण तुम्हाला कट करतो याच्यामध्ये की महिलांना जे आहे, महिलांना पण स्वातंत्र्य असावं ना, महिलांची काळजी आहे म्हणून घरचे विचारत असतील तर
हम्म हम्म. हा, बरोबर आहे, तुम्ही महिलांची काळजी आहे म्हणूनच विचारतात. पण मला असं म्हणायचंय की तेच पूर्ण स्वातंत्र्य असावं.
स्वतंत्र असावं त्यांना.
महिला महिला कुठेही चालली, अगदी पुरुष पण असू द्या, तो पण जाताना सांगूनच जातो कुठल्या भागात चाललो काय, तर ती महिलाही जाईल. जर योग्य कारण असेल तर घरच्यांनी तिला पाठवणं गरजेचं आहे. पण योग्य कारण असून पण घरचे तिथं पाठवत नाहीये, अडथळा आणतात काही कुटुंबात.
अडथळा
मी म्हणत नाही सगळीकडेच चालू आहे, म्हणजे काही ठिकाणी बर बर हा, म्हणजे अगदी वस्ती पातळीवरती अजूनही ते झालेले नाही.
बऱ्या ठिकाणी आहे ते बघितलं.
पण खऱ्या अर्थाने महिला जागतिक दिन कधी साजरा होईल, जेव्हा जर एखाद्या पुरुषाच्या मागे सक्सेसफुली पुरुषाच्या मागे एक स्त्री उभा असते असं म्हटलं जातं. तर ज्या टायमाला एक स्त्री जर सक्सेस होत असेल आणि तिच्या मागे एक स्त्रीच आहे उभा, हे जेव्हा सिद्ध होईल ना तेव्हा खऱ्या मानाने जागतिक महिला दिन साजरा केला जाईल असं मला वाटतं.
तर ह्या होत्या सामाजिक कार्यकर्त्या स्मिताताई सोंडे आणि यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये आणि त्यांच्या एनजीओच्या माध्यमातून अनेक चांगले उप- उपक्रम घेतलेले आहेत त्यांनी. महिलांना समाज उपयोगी अ, कार्यक्रम घेतात ते. तर त्यांचे आपण विचार पाहिले. धन्यवाद.